नमस्कार, मी भागवत पांडे, फार्मकेअर कंपनी, पुणे. मी सध्या आलो आहे गणेश भाऊ सपकाळ यांच्या प्लॉटला. यांचं गाव पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. यांचा हा ६,००० खोडांचा मिरची प्लॉट आहे. यांची ५ जानेवारी २० जानेवारीची लागवड आहे आणि त्यांनी सुरुवातीपासूनच Shalaka Sakar आणि सुपिकताचा वापर केलेला आहे.
20 जानेवारी.
यांनी २ वेळाच वापर केलेला आहे. एवढं टेम्परेचर असूनसुद्धा प्लॉट हा कंडिशनमध्ये आहे आणि यांचे २ तोडे निघून गेलेले, २ तोडे निघून गेलेले, उत्पन्न चांगलं आलेलं आहे. तरी तुम्ही त्यांना विचारू शकता की तुम्हाला रिझल्ट कसे वाटले.
Shalaka Sakarचे रिझल्ट मला चांगले वाटले आणि इतर शेतकऱ्यांना बी वापरावा असं माझं म्हणणं आहे. मी अद्रकीला सुद्धा याचा वापर केलेला आहे.
हां, तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता की बाबा शेतकऱ्यांनी म्हणजे एकदा तरी रिझल्ट पाहायला पाहिजे?
बघावा, हा एकदा तरी अनुभव घेऊन पाहायचा, नंतर कुठं.
म्हणजे.